नमस्कार मी शिवाजी कांबळे एस के न्यूज लातूर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे पाहूयात एक अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी बच्चू भाऊ कडूंना रक्ताची उलटी तब्येत ढासळली शेतकऱ्यांची कर्जमाफी पिकाला हमीभाव यासह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारला आहे आज या आंदोलनाचा सहावा दिवस असून बच्चू कडू यांची तब्येत ढासळली आहे आज बच्चू कडू यांना रक्ताच्या उलट्या झाल्या त्यामुळं त्यांचे समर्थक आणि बच्चू कडू यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेमध्ये आहे यापूर्वी बच्चू कडू यांचा बी पी कमी झाला होता परंतु त्यांनी उपचारास नकार दिला होता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू यांनी आठ जूनपासून मोजरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळीत बेमुदत अन्नत्याग आंदोलन केलं आहे या आंदोलनाचा आज सहावा दिवस मात्र सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्यांना आणि बच्चू कडू यांच्या आंदोलनाला गांभीर्यानं घेतलेलं नाही तर दुसरीकडे माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल पण माघार घेणार नाही अशी भूमिका बच्चू भाऊनी घेतली आहे त्यातच आज बच्चू कडू यांना अचानक रक्ताच्या उलट्या झाल्याने त्यांच्यावर प्रेम करणारी जनता चिंतेमध्ये पडली आहे या राज्यामध्ये सध्या रोज कित्येक शेतकरी आत्महत्या करतायत रोज या राज्यामध्ये शेतकऱ्यांची अंतयात्रा निघते सरकारला बच्चूभाऊंची अंत्ययात्राच पाहायची आहे काय असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे दरम्यान आता प्रहार संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला आहे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अन्यथा पंधरा जूनला संपूर्ण राज्यामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा थेट इशारा सरकारला देण्यात आला आहे या चक्काजाम आंदोलनाला आंदोलनामध्ये कोणतीही गाडी रस्त्यावर फिरताना दिसणार नाही महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी शेतकरी शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि बच्चूकडू यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी या आंदोलनात पक्षा सहभागी व्हावं असं आवाहन प्रहारकडून करण्यात आलं आहे